नमस्कार. आपल्या जीवनामध्ये पैसा कसा येईल, तो कसा स्थिर राहील किंवा मिळालेली संपत्ती कशी स्थिर राहील या विषयांचे जे काही आपण व्हिडिओ आता बनवत आहोत आणि ते तुम्हाला आवडत आहेत, ते कळतं आहे, तुमचे व्ह्यूज खूप छान आहेत आणि त्याचबरोबर आपण जे काही कमेंट करता त्या देखील तितक्याच सुंदर आहेत, छान आहेत. बघा, एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या प्रत्येकाला असं वाटतं आणि ते गरजेचं आहे की आपल्याकडे सधन पैसा असावा, चांगला पैसा असावा, चांगली संपत्ती असावी आणि त्यात काहीही गैर नाही आहे. कारण की आपण जेव्हा जन्माला येतो त्यावेळेला चार पुरुषार्थ आपल्याला सांगितले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तर त्याच्यामध्ये अर्थ आहे म्हणजे त्याच्यामध्ये पैसा आहे. आपण जगण्यासाठी आपल्याला ज्या काही गोष्टी लागतात त्या गोष्टी आपल्याला मिळू दे, मुबलक प्रमाणामध्ये मिळू दे, यासाठी आपल्याकडे महालक्ष्मीसारख्या देवता आहेत. यासाठी आपल्याला अर्निंग कसं वाढावं असे अनेक उपाय सांगितले गेलेले आहेत आणि ती गोष्ट फार गरजेची आहे. एक लक्षात ठेवा की ह्या विश्वामध्ये भरपूर पैसा आहे, फक्त तो पैसा आपल्याला कॅच करता येत नाही, म्हणून आपल्याला असं वाटतं की पैसे कमी आहेत, पण भरपूर पैसे ह्या विश्वामध्ये आहेत. एक फॉर्म्युला आलेला होता, तो तुम्हाला देखील माहिती असेल की ऐंशी वीसचा, म्हणजे जगातला ऐंशी टक्के पैसा हा वीस टक्के लोकांकडे आहे. म्हणजे ती वीस टक्के लोक भरपूर श्रीमंत आहे, गर्भश्रीमंत आहे, अरबोपती आहेत. आणि जगातला वीस टक्के पैसा हा ऐंशी टक्के लोकांकडे आहेत. म्हणजे जे फक्त पोटा पाण्यासाठी प्रयत्न करतात, तेवढंच कमवतात, तेवढंच खातात. मी परत सांगतो की ह्या विश्वामध्ये भरपूर पैसे आहेत, फक्त ते पैसे आपल्याला व्यवस्थितपणे चांगल्या मार्गाने कमवता आले पाहिजे. यासाठी सोपे सोपे उपाय आज आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं जे इन्कम आहे याच्यामध्ये तुम्ही नक्कीच सॅटिस्फाईड नसाल. ओके, असे अनेक व्यक्ती आहेत की नाही पुरत पैसा, महागाई दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मग त्यासाठी आपण अजून काही एखादा जोड व्यवसाय करू शकतो का, आपण अजून काही इन्कमचा सोर्स वाढवू शकतो का, याचा विचार करा. आणि नुसता विचार करू नका, कामाला लागा. लक्षात घ्या की पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात, कदाचित पहिल्या वर्षात देखील तुम्हाला यश मिळणार नाही म्हणावं तसं, पण तुम्ही जी गोष्ट सातत सातत्याने करत गेलात, करत गेलात, करत गेलात तर तुम्हाला नक्की यश मिळणार आहे आणि तुमचं इन्कम देखील वाढणार आहे. जेव्हा आपण चोवीस तास फक्त पैशाचा पैसा कसा मिळेल चांगल्या मार्गाने, कशी मेहनत आपण करू याचा विचार जेव्हा करू तेव्हा पैसा आपल्याकडे शंभर टक्के येणार आहे. कारण की जे व्यक्ती आज श्रीमंत आहेत, गर्भश्रीमंत आहेत, ह्यांच्या डोक्यामध्ये पैसाच असतो आणि आपल्या डोक्यामध्ये बाकी अनेक गोष्टी असतात. म्हणजे काहीतरी कुठलं तरी भांडण असतं, कोणाविषयी राग असतो किंवा कामामध्ये किती टेन्शन आहे, ह्या गोष्टी असतात. पण ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्यायच्या आपल्याला आणि एक गोष्ट करायची ते म्हणजे की आपल्याकडे पैसे कसे येतील. पैशाने पैसा जोडला जातो, म्हणून चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा.
अगदी रोज एक रुपया, मग दुसऱ्या दिवशी दोन रुपये, तिसऱ्या दिवशी तीन रुपये एवढीच इन्व्हेस्टमेंट करत राहा आणि बघा की काही दिवसामध्ये तुमच्याकडे चांगले पैसे जमा होणार आहेत आणि जे पैसे जमा होणार आहेत ते चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करा, हे देखील तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण जो काही व्यवसाय करणार आहे, जे काही आपण जोड काम करणार आहोत आपल्या कामाबरोबर, त्याच्यामध्ये एकदम फर्म राहा, पॉझिटिव्ह राहा, कारण की याच्यातून मला पैसे मिळणार आहे ही काय एकदा भावना निर्माण झाली आपल्या मनामध्ये की आपल्या अनेक गोष्टी सहज सोप्या होत जात असतात. त्यासाठी कारण की अनेकांचे जे कमेंट्स आहेत ते हेच आहेत की आमचं इन्कम कसं वाढेल. अनेकजण हेच विचारत आहेत की आमच्या सगळ्या गरजा पूर्ण कशा होतील. आणि हा फक्त यूट्यूबपुरता मर्यादित विषय नाही आहे, तर बाहेर देखील कोणी भेटल्यानंतर हेच सांगतं की पैसा नाही पुरत, महागाई किती वाढलेली आहे. यासाठी एक आहे की महागाई वाढतच राहणार आहे, पण महागाईच्या बरोबर आपलं इन्कम देखील वाढणं गरजेचं आहे. मी काय करू शकतो, स्वतःची कॅपॅसिटी ओळखायची आहे आणि जे तुम्ही करणार आहात त्याच्यावर ठाम राहायचं आहे तुम्हाला. एक दोन तीन चार महिने लागतील, पण हळूहळू तुम्हाला जाणवेल की याच्यातून देखील मला काहीतरी चांगलं इन्कम होतं आहे. कारण नसतानाचे इन्व्हेस्टमेंट किंवा कारण नसतानाचे असे काही बिझनेस की ज्याच्या माध्यमातून आपण देखील फसणार आहोत किंवा इतर देखील फसणार आहे, अशा कोणत्याही भानगडीमध्ये तुम्ही पडू नका. कारण की पैशाविषयी जे चार पाच व्हिडिओ येतील आणि नंतर मग आपण अजून दुसऱ्या विषयाकडे वळणार आहोत, ते आपण काय ते आपण त्यावेळेला पाहूया. आपण माइंड टॉक नावाचा जो कार्यक्रम केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये जे काही तुमचा रिस्पॉन्स आहे तो देखील खूप छान आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. अनेकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, पोचवा, कारण की पॉझिटिव्हिटी दिल्याने ही वाढत असते. ही व्हिडिओमधली ही पैशाची पॉझिटिव्हिटी आपल्याला अनेकांपर्यंत पोचवायची आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करण्याचं करून टाका, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी एक्सट्रा इन्कम कसं करता येईल चांगल्या अर्थाने याचा विचार नक्की करा. धन्यवाद.